सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, आपले भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. तसेच दैनिक मुंबई तरुण भारत यांनी जो आज रोहिदास समाज युवकांसाठी समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यानिमित्ताने मी संपादकांना आणि त्यांच्या टीमला त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. म्हणून मी विचारलं संघर्षाबद्दल बोलला, तर संघर्ष म्हटलं तर मला माझा त्या त्या ठिकाणी मला काही एक्झाम्पल तुम्हाला द्यायचे आहेत. मी IIT मध्ये मुख्य सल्लागार म्हणून काम करतोय फॅसिलिटी मॅनेजमेंटमध्ये, आणि मी बऱ्याचदा विद्यार्थ्यांशी माझा संपर्क येतो. त्यावेळेस पर्टिक्युलरली जे दहावीचे विद्यार्थी येतात आणि त्यांचे पालक येतात, त्यावेळेस ते म्हणतात की ते मार्गदर्शनासाठी येतात की IIT मध्ये त्यांना जॉब. IIT किती लोकांना माहित आहे? Thank you, thank you. कारण जनरली आजही मी बघतो की जेव्हा कांजूरला उतरतात आणि तो ऑटोवाला म्हणतो की जर ITI जाने का है क्या, म्हणून मी विचारलं. तर जेव्हा पालक जेव्हा येतात त्या विद्यार्थ्यांबरोबर, त्यांच्या मुलांबरोबर, तेव्हा ते विचारतात त्या मुलांना, म्हणतात की सर मुलाला मार्गदर्शन करा, आमच्या मुलाला IIT सारख्या संस्थेमध्ये ऍडमिशन मिळवून द्यायचं. आणि त्याला संघर्ष पुन्हा तिथे त्याला टेन्शन देतात की हे ऍडमिशन मिळण्यासाठी फार त्याला संघर्ष करावा लागणार आहे. तर त्यामुळे विद्यार्थी काय होतात, मी बरेचसे विद्यार्थी अशी बघतात. मला इथे विद्यार्थी किती आहेत त्यांनी हात वर करा.
ग्रीन वाला वायर.
ओके, एनिवे त्यांचे पालकही आहेत. मी जे काय आज थोडक्यात जे काय सांगणार आहे तर ते सगळ्यांसाठीच लागू आहे, जे की हे माझ्यासाठी लागू झालेलं आहे. त्यामुळे मी काही नियम बनवले ते मी तुम्हाला सांगू इच्छितो यश मिळण्यासाठी. तर ते संघर्ष म्हणजे काय हे पहिलं सर्वप्रथम आपल्याला कळणं फार गरजेचं आहे. संघर्ष म्हणजे जेव्हा कुठलीही गोष्ट आपण करण्यासाठी जेव्हा आपल्याला अडीअडचणी येतात, समस्या येतात, त्याचा आपण प्रयत्न करतो, याला संघर्ष म्हणतात. आणि हे संघर्ष आपण जन्माला आल्यापासून ते आपण जीवनाचा शेवट होईपर्यंत प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला संघर्ष येत असतो. आणि तो संघर्ष करत असताना तो आपण आनंदाने कसा आपण तो संघर्ष आपण तो त्याच्यावर मात करू शकतो, ते फार एक चांगलं उदाहरण आहे. आणि हे मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं असेल. एक जेव्हा लहान मुलगा जेव्हा तो चालण्यासाठी प्रयत्न करतो आणि तो चालताना थोडा घाबरतो, तेव्हा मग त्याचे पेरेंट्स किंवा त्याचे काही भावंड असतात ते मदत करतात आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात. आणि तो जेव्हा चालतो तेव्हा तो त्याला जो आनंद मिळतो, आणि कारण त्या संघर्षावर तो मात करतो, तिथून त्याच्या संघर्षाची सुरुवात होते. आणि त्यावेळेस जे त्याच्याबरोबर जे त्याच्यासोबत जे पालक असतात किंवा त्याचे जे कोणी भावंड असतात, तेव्हा तो जो आनंद मिळतो आणि हे संघर्षाचं यश आहे मला असं वाटतं. आणि म्हणून संघर्षाकडे बघताना आपण तो आपल्या जीवनाचा एक भाग आहे आपण समजायला पाहिजे. आणि हे संघर्ष करत असताना एक लक्षात ठेवायला पाहिजे की माणसाला त्यातून आपण बरंचसं काही, माणूस हा, प्रत्येक माणूस हा त्यामधून शिकत असतो, त्याला आत्मविश्वास मिळतो आणि तो एक स्ट्रॉंग माणूस बनू शकतो. तर जसं मी तुम्हाला आपल्याला जसं एक उदाहरण दिलं तसं माझा संघर्ष कसा झाला तो मी एक जीवन प्रवास मी एक थोडक्यात सांगणार आहे. मी एक सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा. मी चाळी संस्कृतीमध्ये मी मोठा झालो. माझे वडील कामगार होते आणि आई एक गृहिणी होती. चार भावंड, त्यातल्या तिघी बहिणी, मी 2 नंबरचा. वडील कामगार असल्यामुळे ते ज्या पद्धतीने संघर्ष करत होते, आई ज्या पद्धतीने संघर्ष करत होते, तसा तो मी अनुभवलाय. आणि त्याच तिथून मग मी ठरवलं की आज ज्या पद्धतीने माझे आई वडील संघर्ष करतायत, आज माझ्या वडिलांकडे कौशल्य, ते कार्पेंटरचा जॉब झाल्यानंतर कार्पेंटरचं काम करायचं, त्यांच्याकडे ते कौशल्य असल्यामुळे, तसंच आईकडे ती कपडे शिवायची, ते तिच्याकडे कौशल्य होतं आणि ती आई बाबांना हातभार लावायची. तर हे त्यांचं जे जीवन, त्यांचं जे जेव्हा मला थोडं कळायला लागलं 5वी 6वीला, तेव्हा मी त्यांचा जीवनक्रम बघितला आणि मी ठरवलं की चांगलं शिकायचं, शिकल्यानंतर आपण आई वडिलांना चांगल्या तऱ्हेने सांभाळायचं. आणि तिथून माझा जीवनक्रम चालू झाला. मी दहावीला पास झालो आणि त्यानंतर 2 स्टेजेस मध्ये माझं थोडंसं जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं. ते म्हणजे पहिल्यांदा माझ्या वडिलांनी एकाच चाळी संस्कृतीमध्ये थोड्याशा बऱ्या संस्कृती मला एका वातावरणामध्ये आम्हाला घर घेतलं आणि तिथे राहिलो. तिथे नवीन मित्रमंडळी, नवीन लोकांच्या ओळखी वगैरे, त्याचा मला फार फायदा झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांनी, ते कामगार असल्यामुळे ते कामगार होते, त्यांनी मला त्यांच्या वर्कशॉपला घेऊन गेले आणि त्यांनी मला ते, कारण त्यांनी मला दाखवायला नाही घेऊन गेले की ते काय काम करतात, त्यांचा मुलगा 10वीला पास झाला आणि म्हणून ते पेढे वाटण्यासाठी आणि मित्रमंडळींना भेटण्यासाठी मला ते घेऊन गेले. तर तिकडे मी बघितलं की माझे बाबा कशा तऱ्हेने काम करतात त्या वर्कशॉपमध्ये, त्या काळ्या कपड्यामध्ये वेल्डिंगचं काम, रात्रीचे संध्याकाळचे डोळे लाल, त्यातूनही संध्याकाळचे काम. तिथे माझ्या जीवनामध्ये थोडीशी कलाटणी आली. आणि दुसरा महत्वाचा भाग म्हणजे माझे काका कैलासवासी काशीनाथ दाभोळकर, मयूरजींना बहुतेक आठवत असेल, तर ते मंत्रालयामध्ये सुप्रिटेंडंट होते. तिथेच मला बाबा घेऊन गेले, कारण माझ्या बाबांना काकांकडून ऍडवाइस घ्यायचं होतं की आता ह्या नयनला कुठल्या क्षेत्रामध्ये, आता कुठल्या कॉलेजला आणि कुठल्या क्षेत्रामध्ये, कुठल्या फील्डमध्ये ऍडमिशन घ्यायचं. आणि मग तिथे मी बघितलं की काका असे मस्तपैकी सुप्रिटेंडंट म्हणून बसलेले, दोन्ही बाजूला हेड क्लर्क आणि क्लेरिकल स्टाफ बसलेले. तेव्हा मी ठरवलं, सेकंड माझा उद्देश मी ठरवला की मला ऑफिसर बनायचंय, मला बाबांसारखी मेहनत नाही करायची.
तिथे माझ्या जीवनाची सेकंड कलाटणी मिळाली. आणि असं करता करता मी 12वी झालो. मला त्या वातावरणात, त्या सोसायटीमध्ये मला काही चांगली लोक मिळाली. ते म्हणाले की मयूरजींची मुलगी, आता मला तिला सांगायचं आहे, कुठे आहे ती, हातवर कर. ओके, तिला सांगायचं मी तुझा सिनियर आहे हॉटेल मॅनेजमेंटचा. तर मी आशियातली नंबर 1 संस्था जी हॉटेल मॅनेजमेंटची आहे मुंबईमध्ये दादरला, त्यावेळेस आशियातली नंबर 1 होती. त्या ठिकाणी मला ऍडमिशन घ्यायला सांगितलं. तिथे मी माझ्या शेजारी जे राहत होते, शिक्षित होते, सुशिक्षित होते, ते म्हणाले साधे तू आता 12वी कॉमर्स केलंय तर तू बीकॉम वगैरे वगैरे करून काय तेवढी नोकरी मिळणार नाही, तू प्रोफेशनल डिग्री काहीतरी घे जेणेकरून तुला तुझ्या आयुष्यामध्ये फार चांगला फायदा होईल. तशी मी डिग्री घेतली आणि तिथे अजून मला तिसरी माझ्या आयुष्यामध्ये कलाटणी मिळाली. हे सगळं संघर्ष करता करता आणि कुटुंबाची जी आई वडिलांची जी मेहनत आहे ती समोर डोळ्यासमोर ठेवून माझा संघर्ष चालू होता. मी थोडक्यात सांगतो, वेळ कमी आपल्याला, पण फार महत्वाचं आहे. आणि मॅडमनी मला सांगितलंय माझा संघर्ष सांगायचा, म्हणून मी थोडक्यात माझी थोडीशी कहाणी सांगतोय. मी जेव्हा हॉटेल मॅनेजमेंट गेलो तर तुला मला पर्टिक्युलरली सांगायचंय की तिथे मला वाटतं 30 वर्षापूर्वी असेल, I don't know, तर तिथे सगळे शिक्षित श्रीमंत वर्गातले विद्यार्थी होते. आणि मी जेव्हा वर्गात इंटरव्ह्यू घेतल्याबरोबर एक कॅथलिक मुलगी आली आणि तिने हात मिळवला मला की I am Macareni, how are you. आणि तेव्हा माझा लिटरली हात थरथर होता, कारण मी मराठी मीडियम मधून शिकलेला मुलगा, हात असा थरथरत होता आणि पूर्ण हात माझा घामाघूम झाला. पहिली मुलगी की मी जिचा हात मिळवला असेल. आणि ही मराठीची पण संस्कृती आहे की आपण जेव्हा बोलतो की मी नयन दाभोळकर आहे, तेव्हा मी अपेक्षा करतो की समोरच्यांनी सांगायचं की मी असं असं आहे वगैरे, आणि हे मला काहीच माहित नव्हतं. आणि त्या हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट मधून येस आणि नो असं इंग्लिश कम्युनिकेशनचं मी सुरुवात केली. मला या ठिकाणी मयूरजी तुम्हाला सांगावंसं वाटतंय आणि मी रोहिदास पंचायत संघाचे मी फार ऋणी आहे, फार आभारी आहे माझ्या आई वडिलांबरोबर. 7वी, 8वी, 9वी या तिन्ही वर्गामध्ये मी मुंबईतून मला वाटतं दुसरा की तिसरा काहीतरी आलेलो होतो. आणि त्यावेळेस संघाने मला डिक्शनरी दिलेली, इंग्लिश डिक्शनरी, ती आजही मी जपून ठेवली आहे. मला जे दोन मिळाल्या त्यातल्या एक जी आहे ती मी माझ्या बहिणींना दिल्या आणि दुसरी आहे ती मी कोणाला हात लावून दिली नाही. आणि त्या डिक्शनरीने माझा आयुष्याचा कायापालट केला.
आजही ती डिक्शनरी माझ्या घरी आहे, माझ्या लायब्ररीमध्ये आहे, कारण तिने माझं आयुष्य घडवलेलं आहे. मला मराठी, इंग्लिश, डायरेक्ट हॉटेल मॅनेजमेंटमध्ये तिला माहित आहे. मी कॉमर्समध्ये 12वी झालेलो, सायन्सचे विषय आणि जे काही टीचर शिकवत होते इंग्लिशमध्ये, आशियातला नंबर 1 कॉलेज, SC कॅटेगरीमध्ये मला ऍडमिशन मिळालं. आणि माझी परिस्थिती तुम्ही ओळखू शकता, मला काही समजत नव्हतं आणि मोठं चॅलेंज होतं, कारण माझ्या डोळ्यासमोर होतं माझे काका जे माझे रोल मॉडेल आहे, ते मला ऑफिसर बनायचं, मला कामगार बनायचं नाही. आणि पहिला उद्देश होता की मला अत्यंत चांगलं शिक्षण घ्यायचंय. आणि त्या केटरिंग कॉलेजमध्ये ज्या संघर्षाने मी आणि जिद्दीने चिकाटीने मी शिकलो, रात्री 2-2 वाजेपर्यंत अभ्यास करत होतो, 3 ते 3.5 तास फक्त झोपायचो. ते दुसऱ्यांसाठी सोपं होतं, पण माझ्यासाठी फार कठीण होतं, कारण ते सगळे इंग्लिश मीडियम मधले आणि एक त्यांचं, आणि त्यामुळे त्यांना तो अभ्यास सोपा तर माझ्यासाठी कठीण होता. त्या संघर्षामधून मी बरंच काही शिकलो, स्वतःला सावरलं आणि एक तिथे नवीन मला ऊर्जा मिळाली. आणि मी ठरवलं की मी जेव्हा हॉटेल मॅनेजमेंट करू शकतो, मराठी माध्यमातला मुलगा जेव्हा इंग्लिश ज्या संस्कृतीमध्ये जी मुलं वाढलेली आहेत त्यांना कॉम्पीट करू शकतो, आता मी मागे वळणार नाही. असं करून आज माझ्याकडे 6 डिग्र्याज आहेत. आणि हे करता करता मग मी माझं हॉटेल मॅनेजमेंट केलं, पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये ग्रॅज्युएशन केलं आणि अशाच डिग्र्या मिळत गेलो. परंतु ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला माझ्या आई वडिलांना आधार द्यायचा होता आणि त्यामुळे पहिली नोकरी माझी TFR मध्ये होती. तिथे डायरेक्टली ड्युटी ऑफिसर म्हणून जॉईन झालो. तिथे वेगळा संघर्ष चालू झाला, कारण जे काही कॉलेजमध्ये आपण शिकतो किंवा शाळेमध्ये शिकतो त्यातलं हार्डली 2 किंवा 3% त्याचा उपयोग होतो. हे मला वाटतं सगळ्यांनी अनुभवलं असणार. मग तिथे नवीन वाटचाल, नवीन संघर्ष, हाताखाली जे स्टाफ असतात ते म्हणायचे हा कालचा मुलगा काय आम्हाला शिकवणार आहे, कारण 55-60 वर्षाच्या लोकांना हँडल करणं, वरिष्ठांना सांभाळून घेणं, त्यांच्याकडून प्रेशर, माझे कलिग्स आहेत त्यांच्याशी मिळून जुळून घेणं, तर हा संघर्ष पुन्हा तिथे केला, तो सक्सेस केला. तिथे मला प्रमोशन मिळालं आणि मग मला दुसरं ऑपॉर्च्युनिटी आली मॅडमच्या ऑर्गनायझेशन मध्ये, Tata Institute of Social Science. तिथे मी सेक्शन ऑफिसर होतो. तिथे शॉर्ट पिरियड मिळत होतो, पण ज्या जिद्दीने मी जे काम करत होतो आणि हे सगळं करत असताना उत्साहाने आणि आनंदाने मी करत होतो, ज्याच्यातून मला समाधान मिळत होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की युवकांनी शिकण्यासारखं आहे आणि त्यांनी ते मला असं वाटतं की त्यांनी आत्मसात करावं. तुमच्यासाठी जीवन फार लांब आहे. असं करत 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 आज मी ऍडिशनल रजिस्ट्रार म्हणून IIT मधून मी ऍडिशनल सेक्रेटरी, तिथून माझी जर सेवानिवृत्त होऊन मला माझ्या डायरेक्टरांनी मला आता चीफ ऍडवायझर, फार मोठी पोस्ट आहे ती, तर ते त्याची नियुक्ती केलेली आहे आणि जवळजवळ मोठं काम चालू आहे माझ्या क्षेत्रामध्ये. आणि तिथे मला सांगायचं आहे की ह्या ठिकाणी अजून एक नमूद करायचं आहे, जे क्षेत्र मला माझ्या डायरेक्टरांनी दिलेले आहे ते माझं नाही आहे, माझ्यासाठी नवीन आहे. आणि ते शिकणं जे मी आता शैलाजींना सांगत होतो, मयुरीजींच्या मुलांना सांगत होतो, जे सस्टेनेबिलिटी बद्दल, माझं क्षेत्र नाही आहे, परंतु शिकण्याची आवड जे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, शिका, संघटित आणि संघर्ष करा. तर हे संघर्ष आपण मला वाटतं आपण आपल्या जीवनात आहे, प्रत्येकाने ते करायला पाहिजे. आणि मी आनंदाने आजही करतोय, तर तुम्हीही करत राहा. जीवन अत्यंत सुंदर आहे. आणि मला वाटतं मी माझ्या दुसऱ्या विषयावर जातो की जे यश. आता यश मिळवण्यासाठी मी माझ्या एवढ्या 35 वर्षाच्या 32, 33, 34 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काही नियम केलेले आहेत. आणि हे नियम मला वाटतं की हे फक्त विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठीच नाही तर पण आपल्या सगळ्यांसाठी आहेत. आणि हे त्यांनी जे सांगणार आहे ते काही नवीन नाही आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. फक्त ते आपण कधी कधी बऱ्याचदा आचरणात आणत नाही आणि म्हणून आपल्याला कधी कधी पडझड होते, आपल्याला यश मिळत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं पर्टिक्युलरली युवकांनी जर तुमच्याकडे काही मिळण्यासारखं असेल, तुम्हाला माहित असेल तर त्यांनी लिहून घ्यावं. परंतु ते आचरणात आणलं तर मला वाटतं तुम्हाला यशस्वी आणि तुम्ही प्रगती होण्यापासून तुम्हाला कोणी वंचित ठेवणार नाही. तर त्यातलं पहिलं आहे की आपलं ध्येय बनवा, आपलं स्वतःचं ध्येय आणि उद्दिष्ट ठरवा. हे ठरवलं तरच तुमचं मार्गक्रमण चांगल्या तऱ्हेने होईल. ध्येय आणि उद्दिष्ट आणि ध्येय आणि उद्दिष्ट, उद्दिष्ट एवढाच की जे काही ध्येय ठरवाल की मला ऑफिसर बनायचंय, ते ऑफिसर बनवण्यासाठी जे वेगवेगळे स्टेजेस आहेत, वेगवेगळ्या अडचणी आहेत, वेगवेगळे लेवल्स आहेत, ते पार करणं म्हणजे ते उद्दिष्ट झालं. तर तसे ध्येय आणि उद्दिष्ट तुम्ही ठरवा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि हे उद्दिष्ट ठरवताना तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळेल. It's a learning process for you, तुम्हाला चांगली प्रेरणाही देऊन जाईल. सेकंड आहे ते तुम्ही दैनंदिन रुटीन बनवा. हे फार माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. मी काय करतो की दररोज मी माझा प्लॅनर आहे तो बनवतो. जसं आता मॅडमकडे डायरी आहे, तसंच मी आजच्या दिवशी मी काय करणार आहे, जी ऍक्टिव्हिटीज करता तर ते ऍक्टिव्हिटीज हे सगळं माहिती आहे आपल्याला, परंतु आपण करत नाहीये. तर ते मला असं वाटतं की तुम्ही प्रामाणिक करा, नक्की तुम्ही मोठे व्हाल. तत्पूर्वी मला युवकांना पुन्हा एकदा मी थोडं मागे येतो एक सेकंडसाठी. दहावी झालेले किती आहेत त्या सगळ्यांमध्ये दहावी झाले त्यांनी हात वर करा. दहावी होऊन गेलेले आहेत, तो मोठा वर्ग आहे. तर 50% पेक्षा जास्त किती लोकांना मार्क मिळाले आहेत? अरे बापरे, मोठा वर्ग आहे. मला तुम्हाला सांगावं असं वाटतंय, मला दहावीला 48% मार्क मिळाले.
आणि आज मी तुमच्या समोर आहे. जर मी करू शकतो तर तुम्ही माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे जाऊ शकाल. जर हे काही नियम जर तुम्ही फॉलो केले तर, जे मी नियम बनवलेले आहेत, तर माझा तिसरा नियम आहे की व्यवस्थित दैनंदिन रुटीन तुम्ही बनवा. तुमचे जे काही डेली प्लॅन, डेली तुमचे जे काही काम आहे आणि जे जे होतील ते टिक करा, जे नाही झाले तर परत नेक्स्ट डेला फॉरवर्ड करा. तुम्हाला नक्कीच प्रगतीसाठी त्याचा फायदा होईल. त्यानंतर तुमचे व्यवस्थित वेळेचे व्यवस्थापन करा. आज युवकांना मला सांगायचं आहे, माझ्या मित्रांनी एक जनार्दन पेडामकर, मला माहित नाही मेहरजी ओळखतात की नाही, तर त्यांनी मला काल हो हो इथे आहे, okay okay thank you, <laughs> okay okay okay, त्यांनी काल आवर्जून मला रात्री सांगितलं की मित्रा तू मोबाईल बद्दल काही युवकांना प्लीज सांग. आज आपण मोबाईल पर्टिक्युलरली युवकांसाठी, बाकी लोकांसाठी नियम नाही. आज आपण सकाळी उठल्याबरोबर मोबाईल हातात, रात्री झोपेपर्यंत मोबाईल हातात. अरे काय चाललंय युवकांनो? आपण आपली उत्कर्ष, आपण आपली प्रगती करू शकतो नाही. आज सर्वे केलेला आहे, त्या सर्वेमध्ये असं जाणून आलं की 60% मुलं ही मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत आणि ते अनप्रोडक्टिव्ह करतायत. सकाळी बघतात माझ्या मैत्रिणींनी काही मेसेज पाठवलाय का, किंवा मैत्रीण बघते माझ्या मित्रांनी मेसेज पाठवलाय का. अरे what is this, where are we going? तर प्लीज आपल्या मनावर ताबा आणा, आपल्यावर. इंस्टाग्राम आहे, युट्यूब आहे, हा मोबाईल जो आहे आज शैक्षणिकसाठी, आपल्या जीवनाच्या उत्कर्षासाठी कसा फायदा करून घेता येईल त्यासाठी कृपया वापरावं अशी माझी फक्त विनंती आहे तुम्हाला. बाकी तुम्हाला तुमचं ठरवायचं आहे. तर तुम्ही वेळेचं व्यवस्थापन चांगलं करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. शिस्त फार इम्पॉर्टंट आहे. स्वतःला शिस्त लावा. सकाळी वेळेत उठणं, झोपणं, खाणं पिणं, स्वतःच्या हॉबीज पाळणं, हे थोडी शिस्त थोडं कठीण आहे, पण एकदा जर तुम्ही तुमचं उद्दिष्ट ठरवलं, तर तुमचं ध्येय ठरवलं आणि जर उद्दिष्टही त्याच्यावर काम केलं तर मला वाटतं ते फार सोपं आहे, काही कठीण नाहीये. Everything is possible. तर ते आहे शिस्त आणि एकाग्रता ठेवा. सतत नवीन शिकण्याची तयारी ठेवा, जे काही मी आजही शिकतो या वेळामध्ये. नवीन आव्हाने स्वीकारा. तुम्ही तुमच्या अंडामध्ये राहू नका, त्याच्यातून थोडं बाहेर या. बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. आमचे जे IIT चे विद्यार्थी आहेत ते सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंग करतात आणि मार्केटिंगमध्ये जॉब करतात. म्हणजे काय संबंध आहे हो, माहित नाही. तर हे शिकताना जे चांगले मूल्य आहेत ना ते तुम्ही शिका आणि ते मूल्य किंवा जे चांगल्या व्हॅल्यूज आहेत, चांगल्या स्किल्स आहेत ते शिकताना डेव्हलप करा आणि मग तुमच्या करिअरमध्ये. आणि हे करिअर निवडताना तुमची आवड बघा, तुम्ही कुठे तुमचे पॅशन बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचं आवड निवड निर्माण करून तुम्ही तुमचं पुढचं करिअर तुम्ही चांगल्या तऱ्हेने तुम्ही करू शकता तुमचं. आणि या नक्कीच आपल्या क्षमतेवर तुम्ही तुमचा विश्वास ठेवा, तुम्ही किती करू शकता, तुमची कॅपॅसिटी काय, तुमची कॅलिब्रिटीज काय, हे क्षमता बघा. नाहीतर का आई वडील म्हणतात, फोर्स करतायत की इंजिनियर व्हा आणि मग, परंतु तुम्हाला दुसरं संगीत सगळ्या क्षेत्रामध्ये आज तुम्ही चांगलं चमकू शकता. सचिन तेंडुलकर आहे, लता मंगेशकर मॅडम आहेत, असे किती लोक आहेत. आणि तुम्हाला मला इथे एक सांगावंसं वाटतंय की बॉम्बे युनिव्हर्सिटी, मी त्याला सर विटनेस आहे, माझी बहीण ग्रॅज्युएट झाली तेव्हा बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये कॉन्व्होकेशन असताना तेव्हा चान्सलर जे होते त्यांनी विचारलं की किती मुलांना पुढचं शिक्षण घ्यायचं, त्यांनी हात वर करा. त्यानंतर विचारलं की कोणाला नोकरी करायची आता इच्छा आहे, त्यांनी हात वर करा. आणि किती व्यवसाय, किती जणांना व्यवसाय करायचा आहे. त्यातला एक विद्यार्थी जो समोर बसलेला त्यांनी हात वर, त्याची त्या चान्सलरची नजर समोर गेली आणि त्याला विचारलं की बेटा तू काहीच हात वर केला नाही, तुला काय बनायचंय? तो म्हणायचा मला चांगला गायक बनवायचा आहे. आणि तो कोण गायक आहे माहिती आहे आपल्याला? तो नॉनस्टॉप सिंग गातो ना, काय नाव त्याचं? शंकर महादेवन. तर मला वाटतं तसं तुम्ही तुमच्या क्षमता बघा आणि त्या क्षमतानंतर तुमचं करिअर निवडा, जबाबदाऱ्या स्वीकारा. तो आपण आपल्याला फार वाईट सवय आहे सगळ्यांना की आपलं काही आपण सक्सेस नाही झालो ना तर कारण देतो, है ना, तर ते कारण देणं बंद करा. ती चुका स्वतःमुळे झालेली आहे, है ना, तर चुकांवर निरसन करा. आपली ज्या काही निर्णय आपण घेतलेले आहेत, ज्या काही कृती केलेल्या आहेत त्या स्वीकारा. तर स्वीकारण्याची एक चांगली एक सवय लावा. त्यानंतर तुमचं धैर्य
सर सर मी काय म्हणते, आता तुम्ही जे सगळं सांगितलं ना, तर पालक मुलांना सांगत असतात, पण तरी पण ते एका कानाने ऐकतात, एका कानाने सोडून देतात. सगळ्या इथे जे पालक मुलं त्यांच्या मुलांच्या एक्झाम्स आहेत, सगळ्यांना माहिती आहे ना, आपण सारखं बोलत असतो, तर मग त्याचं काय सर?
नाही. म्हणूनच मला त्या ठिकाणी चांगला प्रश्न आहे की मला असं वाटतं की जेव्हा IIT मध्ये एखाद्या मुलाला ऍडमिशन घ्यायचं असेल, मला वाटतं कोणालाही माहित नसेल हे. अत्यंत ते व्यावसायिक असो किंवा नोकरदार असो किंवा साध्या घराण्यातले असो, घरामध्ये टीव्ही बंद करतात. दोघांमधले जर दोघंही नोकरी करत असतात त्यातलं एक जण सॅक्रिफाईस करतो आणि त्या मुलांबरोबर राहतात. मुलांबरोबर राहा, मुलांना काय हवं नवं ते बघा, त्यांची ऊर्जा वाढवा, त्यांना प्रोत्साहन द्या, हे पालकांचं कर्तव्य आहे. रादर दॅन त्यांना निगेटिव्ह बोलणं, त्यांना टोचून बोलणं नका करू, माझी विनंती आहे. तर मला वाटतं ह्या काही काही नियम जर पाळले तर मला वाटतं नक्कीच त्यामध्ये मुलं राईट डायरेक्शन मध्ये जातील.
बरोबर आहे सर.